नमस्कार मित्रांनो, ह्या बघा आज आमचा वाडा परत माघारी फिरला या. आणि आज आमचा वाडा कर्नाळा किल्ल्याच्या परिसरामध्ये जाणार आहे आणि आमच्या आप्पाचा वाडा त्यांचा माणिकगड किल्ल्याच्या पायथ्याशी जाणार आहे. तर एवढे दिवस आम्ही दहा पंधरा दिवस सक्रातीचा सण आम्ही एकत्र केला आणि परत आता वेगवेगळं झालो. कसं आहे, आपल्या मेंढराच्या चाऱ्या पाण्यासाठी आपल्याला असं म्हणजे एकत्र राहून जमत नाही आणि मग चारा पण पुरत नाही, त्यामुळं परत आम्ही वेगवेगळं झालो आणि आता परत माघारी फिरलो या. तर बाणाई मी आहे मेंढराकडं आणि किसन अर्चना आहे बिराडा संघ. मग banai आज वाडा
आज चालला परत माघारी.
होय.
मग काय आता कुठं जिथं जागा भेटल तिथं तिथं जाऊन बसायचं संध्याकाळी. मग उद्याची बात उद्या. कसं आहे मेंढराच्या चाऱ्याच्या हिशोबानेच फिरायला लागतं या. एवढ्या दिवस आता दहा पंधरा दिवस मामांचं ना आपलं बिराड होतं, त्याच्यामुळं नाही काय वाटलं. एक मामांच्या आधारावर आपण इथं त्यांच्या आधाराने खरं राहिलो एवढ्या दिवस. पण आज आता समजा मिळून राहिल्याच्या नंतर एवढ्या जित्राबाचा बागत नाही एक ठिकाणी, त्याच्यामुळं मग ते म्हणलं एका साईडला तुम्ही जा, एका साईडला आम्ही जातो. त्याच्यामुळं मग आजच्याला आता मेंढरं बी मामांची येते मागून, अजून जाऊ राव आम्ही म्हणलो नाही, कारण बिराडावून आलो या, पण मेंढराचे ना आमची अजून थोडी पुढे गेली तर होईन गाठ. आणि मग थोड्या वेळाने परत तिथे आपल्या एका वाटण जाणार, आपण आपल्या एका वाटाने जाणार.
तर आमचा वाडा जायचा म्हणजे विचार खारपाड्याच्या पुलावनं तिकडं खारपाड्याचे खिंड लागते तिकडं मोर मुंबई गोवा हवेला त्या साईडला जायचा विचार आहे. तर ही ही पाताळगंगा नदी, या पाताळगंगाच्या नदी नदीच्या नाया नायराने चारीत चारीत निघालोय आम्ही.
बघू आता पुढं कसं काय होतंय.
तर <laughs> मिठ्या पण गेल्यामुळे वा ठर ठर
ह्या नदीने खरं एवढा दिवस दावलं म्हणजे चांगला दिवस दावला नदीने, कारण तिच्या नयाराने चारा आम्हाला भरपूर गावला. हा हा हो.
वा वा ठर येते की मागल्या मुरे मुरे मोच्या खाली दाबायला लागते
मागल्या घेऊ वय गोळा करून. आता निघाले, आता थोड्या वेळात सडकाला लागणार इथं.
ना. <laughs>
मग सडकाला लागून
मग लय जाईल व्हायला वाटत.
दायना होणारच आहे आता. मागल्या वेळेस दाजीबा गावलं होतं येतानी, आता दाजीबा आहे तर त्यांच्या मेंढराकडं, आता कुठलं गावायला.
आता त्यांच्या मिठ्या पुढं चालले तर आमच्या इथं माग.
दाजीबाची लय मदत असते कवा बाबा.
हा
दाजीबाजी बापू दाजीबाजी म्हणलं मदत लय असते कवा बाबा.
आज आता त्यांच्या मेंढरा क आहे मामा ती एका असं एकामेकाला सवड आवड पण करायला लागते.
तर अगदी मेंढरा पण मस्त बाकी मोर लावून आली.
पण आता सडकला गेल्यावर दायना होणार आहे गाड्यातनं माग मागची माग राहणार, मोरची मोर पळणार आणि साईड द्यायला गाड्यावाल्याला तर लागते यात.
मग लय दोन्ही साईडनी दान आहे इथं. हो आ, कसं वाटतंय सावलीला? होय होड घ्या होड घ्या. तर मस्त बाकी चालू वाटेलाच वडापाव घेतलं, भूक पण लागली या. तर म्हणलं जरा खावा, पाच वडापाव आणली ती, त्यातलं आता बाणायला दोन आणि मी तीन खाणार आहे.
मला जास्त आवडतच नाही बरं.
तरी बाणायच्या वाटणे आता मिरच्या देऊ बाणाय
हा ते कागदात द्या की एका ह्या पेपरवर,
कंचा कंचा
त्याच्यात द्या एकाकडे.
कागद काय पडतोय
तुम्हाला म्हटलं मोठा घ्या पाहिजे होता. बरं असू दे.
ते गाय गडबडीत गाय गडबडीत आता खायचं नाश्ता.
हा
हवाय
शालीव ठेवा.
<laughs> या मग वडापाव खायला पाता नदीच्या नायरा चरत्र्या मिठ्या. आता थोड्या वेळा जायचे मोर लावून पुढं, तर म्हणलं जरा खाऊन घ्यावं.
का वरडते तो?
कसं आहे चालू वाटायला माणूस दमतं आणि भूक घालतं पण चालून चालून ह्या बाळतं.
गरम गरमच आहे.
हा <laughs> मस्त बाकी.
लय मस्त आहे.
आता आम्ही बरसक रस्त्याने चालत आलो आणि पुढं आल्याच्या नंतर मग परत नदी का आलो, कारण मध्ये नदी का वळायला जागाच नव्हता, कारण मध्ये पिकं येतं, त्यामुळं मग रस्त्याने यावं लागलं.
पिकं होती सगळी. बिसलरी आणली वाटतं. मेंढ्या निघाल्या मोर. तुम्ही आता मोर झाला, मी ती मागणं.
तर आता चालले ते मेंढर नदीच्या नायरा नायरानी जरा मस्त बाकी इथं वडापाव खाला आणि आता निघायचे पुढं.
दिवस मावळलाय तर मोहर लावून निघाल ते मेंढरा आता. होट काय होट काय. तर आता आलो आम्ही बिराडाव. मग किसन कुठे गेला?
कुत्रा राहिलाय त्यांच्या बिराडावती आणाय गेलं.
<laughs> कसं काय कुत्रे गेलं त्यांच्याबरोबर?
कुत्रा गेलं चुकून, आम्हाला फसावलं कुत्र्याने.
असं ना,
आलं आलं व्हायचं आणि गेलं माघारी पळून.
तुम्ही कुठून फुटला मग बिराड?
ते नाव बी नाही मला का माहिती त्या चौकाच.
होय,
हो ना.
त्या खिंडीतनं फुटला ना मागच्या,
हा, खिंडीतनं.
ती खिंडीतनं खालती गेला तुम्ही वरती आला.
आम्ही वरती आलो, ते गेली खालती.
तर कि तर किसन गेला कुत्रा आणायला वाघ्या. कसं झालं, वाघ्या मेंढरा बरोबर होता का बिराडा बरोबर याचा अंदाजच लागला नाही. आणि मग ह्यांनी कुत्रा ओटाळला आणि मग तो कुत्रा किसन परत गेला तळाव आणि तळावनं त्यांच्या वाड्याला जाऊन कुत्रा घेऊन आला. तर अजून तो आलाच नाही.
कोणत्या साईडला मिठ्या लावायच्या?
ह्या साईडला ना, वरच्या साईडला, वरच्या साईडला.
हा, वरची कंची खालची कंची.
<laughs> कसं काय आज मग परवाच कसा काय झाला?
परवा चांगला झाला काय आता, परवाच आपला दररोजचाच आहे, एक दिवस आहे का आपल्याला?
होय होय, कुत्र्याने बरं किसनचे
हा मग असं होता आता होता का तरी एकत्र वाडा असा फुटायचा म्हणलं की एखादं कुकरू जात, मेंढरू जात, शिरडू जात, मग ते कुत्र जात, मग ते चुकून गेल्या आणाय बी जायला लागतं.
ह्यालपडा गेला.
आता ते कुत्र आलं बिराडावर निमित्त पळायला वाटतं त्या बिराडावर माघारी.
<laughs>
ह्यांना वाटलं आलंय आलंय मोर मोर येतं तर कुत्रच नाही.
किसन आम्हाला फोन करतोय मिठ्या बरं आले का, आम्ही बघतो मिठ्या बरं आहे का नाही, आम्हाला नाही दिसलं.
मग सकाळ नाही आलं दिसलं कुठलं बिराडावूनच नाही मेंढ्यावर.
हा ना,
नाही तर ते दररोज मेंढरा कधी येतो वाघ्या, पण ते आज ऊन लागत होतं लय सकाळी, बसला ते सगळा ते निघलाच नाही मेंढर हालतानी.
त्यामुळे कुठंतरी बसला असेल झाडा जोडाखाली.
मग सकाळी आपलीच डायना मेंढर हालतानी काय झालं.
आता दूध काढलं होतं शिळीचं.
हा
तर मस्त बाकी आता फेशियल दुधा चहा पण प्यायचा आहे. हे आल्यानंतर अर्चनेने दगडी दोंड गोळा केली, सरपण काटू बरंच लांब. मगाशी मी बैली मुळे आणलेली तू.
हा, गेली ती तिकडं पार वर. म्हणलं सागर बी येतोय का काय माग, सागर माग येतोय का काय म्हणून काळजी होती, पटक्याने गेली ना.
हा तो गावा गेला नक्की मग
इथं बिराड पोचालून गेलं.
माझा ना तुला काय काम करू लागला का नाही तर
हो, बिराड पाडलं ना, तेवढी वाघर दिली कोकऱ्याची.
माझा मग गेला माघारी.
हा,
मग बाकीचं तू सगळं बघितलं
मग पाणी आणलं, सरपण दगडी.
मस्त बाकी. आता चुलीवर चहा पण बनवला अर्चनाने. गोड्या संग आलाय काय किसन.
हाय हाय बाळा हाय. मी काय
कुठं गावला रे कुत्रा?
हा कुत्रा काय कुत्र्या काय सांगू तुला, कुत्रा गेला गेला निम्यात आला तपास नाही कुत्रा कुठं गायब झाला.
हा त्यांच्या बिराडावर गेलता काय? हा <laughs>
त्या दोन्ही बिराडा होती माग कुठं बालगाडा तपास नाही.
त्यांची बिराड मोर होती का आपल्या बिराड मोर होतो?
आपलं मोर होतं त्याचं माग होत,
अरे अरे मग ते आपल्या मोरचं बिराड मोर आलं वाटतं.
मोरच मोर निघून आला आणि कुत्री बांधलीच नाही तर कुत्रा एकच अंधार
ते पट्टा का काढला होता
वाटा मग लागतोय ना
वाघ्या? तुला काय त्यांच्या वाड्याला जायचं होतं काय रे? हा
कुत्राच गावाला आणि तिथं पण वणी पाव घेतलं कुत्रा पण हातीला हे का पाव घेतलं.
काय वाघ्या <laughs> हा
त्याला चार आहे हो.
बाबाला वीस रुपयाचं म्हणलं दहा रुपयाचं पाव दे बाबा, वीस रुपयाचं मागित होतो त्याने दिला आपलं दहा रुपये.
हा
मग पाव चारलं तेव्हा गावला ना.
पाव टाकायचो दोन दोन पाव टाकलं आणि हे दोन मग राहिलं तसं खिशात.
हा
मग आता हे हे खाऊ द्या
असं
टाका त्याच्यामुळं.
काय करायचं. लय कुत्र्याचं बाबा, कुत्र्याशिवाय काय नाही.
हा
कुत्रा गेला बरं नुसतं मला यायला लागले झालं होतं, पण आता कुत्रा जर नाही का काय हा यात तिथं काय झालं मग अशी गडबडी गडबडी बटर घेतली आणि बटरा घेतली.
ह्यात काय आणलं? हा
मी म्हणलं मी आपल्या त्या पांडूच्या पुरीला हे बिस्किट द्यायला गेलो आणि हिला म्हणलं बटर घे, तिथं बटर ठेवल्या ती बटर घे.
हा
ही बटर नाही घेतली ना आली तशीच मोर, मी पण आलो. मला वाटलं तिने घेतली, तिला वाटलं मी घेतली, आलो तसंच मोर.
<laughs> असं पण झाले.
आणि नेमकं आलं हा आणि मग
सागरला बटर लागते ना, तर सागर म्हणतो मला बटर आहेत का नाही? <laughs> होय सागर.
हा ते लगेच बटर मागतोय चल
हा
झोपेत उठलं की तयारी होती चांगली.
झोपाचा नाही पाटा पण मागतो ते बटर, जागा होईल तेव्हाच बटर मागतो.
झोपत न उठलं की तयारी. हा बघा त्या तोंडातच धरून चालवलं कुत्र्यागत. <laughs> आईला आज कुत्र्याने लय दैन केली मग रे.
बार काय लय जाईन केली माझी काय माझा गोळा फिरायला लागलं पायाचं. जाय यायच जाताना गेलो का एक जणाची गाडी गावली बरं, येताना काय आका चालून म्हणजे काय
आका चालत आला तिथून लय चाललं लागा माहिती. माझी आकार गेली. म्हणलं तू म्हणतो मेंढरा का आलं काय? म्हणलं मेंढरा का नाही कुत्र.
तास झाला चालतोय, तास दीड तास झाला चालतोय, त्या माणूस हा पळत चालतोय, पळत दिसता दोमत असा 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 काना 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 लय काना काना आला तो हा कुत्रा आला नाही तर कुठला कुत्रा कुत्रा मागला मागला तो का डांबरा कुत्रा बसला.
हा जरा हे असं होतच. बसला ना खाली. ह्याच्यावर काय घातलं शिजायला?
भात घातलाय.
होय
माघार आहे का तुटा?
नाही कसं
सागर सागर उरक पटापटा खपाट गार होऊन जाईल. अजून बरंच काम आहे, वाघर द्यायची, कुकरी पाजायची, दूध काढायचं, हे बरंच काम आहे अजून.
मुलीला साडे
नाही बघितले दिवसभर मेंढरावाल्याने मेंढरा चारायची, त्यांना पाणी पाजायची, रस्त्याने चालायचं, गाड्याला साईड द्यायची. बिराडावाल्याने बिराड मागल्या तळावनं गोट्यावर घालून पुढच्या तळावर आणायचं.
इथं आणलं की बाकी सगळं जीवनावश्यक वस्तू गोळा कराव्या लागतात बायांना. किसानला तर आज डबल हेल्पडा झाला
आणि बिराडाने पण लय त्रास दिला आज, लय एकर जायची
अरे बारका काय त्या बारका नाव काय?
मला.
मला रो
म- मला म- मला अर्थ काय रे बिल बेकार मला मग म्हटलं मोहऱ्या कोणाला कसा कोण चालतोय मोर पोरा कोणा मोर चालतोय बागला माग गचक्यात होतं घेतलं की मोरा मोर चाव चावायचं होय.
काय असं ना चावायची चव आहेच त्याला.
त्याला त्याला
नाही सवय मोड ना आता, सवय आता चालू झाली आपल्याकडून.
त्याला मी काय केलं आ मग ते लय चावतोय ना, मग त्याच्या मी अं, लगाम तर होताच, परत मग एक दुरी अशी जम ओवली आणि असं वरण माग का माग बांधली कानपडा मुस्क घातलं.
मुसका घातल्या का तू?
मग काय असं व्हायचा ला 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 करायचा, धाडच काढली नाही.
म्हणजे ते दाढ त्याची उचकडत नसेल. बरे आयडिया केली ती मग.
हम्म
कंच्या चावतोय तू?
डावळ्याला हा
ढवळ्याला चावतोय का मागून? कांदा काय कापते आता?
चटणी बनवायची आहे.
होय,
हा
कशी आहे चटणी बनवायची?
आता सुकटीची नाही तर बोंबलाची.
असं का?
हा
कुत्री पण झोपली, दमली कुत्री पण, त्यांना पण रासार जागायचंय. कुत्रा म्हणजे प्रामाणिक आपला राखणदार.
किंवा ते पडे तो तो तो.
हवा होय, ती काय झोपली ते कुत्री. आता थोड्या वेळाने कुत्री उठतील जेवायला.
आता कांदा तळून झाला, बोंबील तळून घेणार आहे. आता तेल टाकणार आहे त्यात. आता बोंबील पण तळून झाले तर या त्यात परत हे भाजलेला कांदा टाकून घेणार आहे तळून घेतलेला. हळद टाकणार आहे अर्धा चमचा, थोडस मीठ टाकणार आहे त्यात.
मसाला टाकून घेणार आहे. थोड्या पाण्याचा शितोडा मारून घेणार आहे त्याच्यावर. वरून ताटले पालते घालणार. हा, वरून पडलं. तयार झाले, आता खाली उतरून घेणार आहे.
अगदी अर्चनाने मस्तपैकी ही बोंबलाची चटणी बनवली आहे.
सागर ये जेवाय.
वाईटच.
काय हे देऊ ना बाळा.
कशी काय बोंबलाची चटणी?
एक नंबर आहे.
हम्म?
कडक बोंबील तळलेले.
हम्म.